नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सर्वांचा नितीन अग्रवाल आणि आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आपले चॅनल भारत का लाल एन के अग्रवालमध्ये. मित्र, खूप दिवसापासून आपण अतिवृष्टीच्या मदतीच्या आणि रब्बीच्या अनुदानाच्या रकमेच्या प्रतीक्षेमध्ये आहात, वाट पाहत आहात. जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये खूप सारे शेतकरी आहेत असे की त्यांना काही ना काही कारणास्तव त्यांच्या अतिवृष्टीचे अनुदान सोबतच त्यांना त्यांच्या रब्बीचे अनुदान सुद्धा मिळालेले नाही आहे मित्रांनो. परंतु आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका जिल्ह्याची माहिती घेतलेली आहे, याची माहिती घेत आहे. राहिलेली रक्कम, राहिलेले शेतकरी, ज्या शेतकऱ्यांना मिळालेली मदत आणि त्याची कारणे, तो जिल्हा आणि त्या सर्व गोष्टी किंवा किती दिवसात ते पैसे येणार ते सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्र, प्रशासनाच्या आदेशानुसार तालुका न्याय मंडळांमध्ये पंचनामे करण्यात आलेले होते मित्रांनो. त्यामध्ये सर्वात अगोदर सांगू देतो, सोलापूर जिल्ह्याच्या विषयी आपण बोलत आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विषयी आपण माहिती घेत आहे मित्रांनो. तर मित्र, यामध्ये एकूण पाच लाख ब्याण्णव हजार आठशे एकोणसत्तर शेतकऱ्यांपैकी जवळपास छत्तीस हजार सातशे ब्याण्णव शेतकरी अजूनही ई केवायसी न झाल्याने अतिवृष्टीच्या रकमेपासून वंचित आहेत मित्रांनो. आतापर्यंत या जिल्ह्यातील चार लाख ऐंशी हजार सहाशे ऐंशी शेतकऱ्याच्या खात्यावर अतिवृष्टीची रक्कम जला जमा झालेली आहे मित्रांनो. ही रक्कम पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये एवढी आहे. तर मित्रो, जे राहिलेले शेतकरी आहेत त्या राहिलेल्या शेतकऱ्यांपैकी जवळपास सत्तर हजार शेतकऱ्यांची मंजुरी पूर्ण झालेली आहे मित्रांनो. आणि ती मंजुरी पूर्ण झालेली असून येत्या आठ दिवसात ही रक्कम सुद्धा त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. या प्रकारची माहिती तिथले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या माध्यमातून सोमवारला पत्रकार बांधवांशी संवाद साधत असताना माहिती मिळालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, आता महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली नाही, ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी बाकी आहे त्या सर्वांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यायची आहे मित्रांनो. याकरिता आपल्या जिल्ह्यामध्ये कॅम्प सुद्धा सुरू आहेत मित्रांनो. तसेच काही शेतकऱ्यांच्या नावांमध्ये फरक दिसून आलेला आहे मित्रांनो. स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा कागदपत्रांमध्ये बँकेचे अकाउंट असेल, आधार नंबर असेल, सातबारा असेल, या दोन्ही तिन्ही गोष्टीवर नावामध्ये थोडा थोडा बदल दिसून आलेला आहे. त्या कारणास्तव सुद्धा त्यांच्या खात्यावर रक्कम जमा झालेली नाही मित्रांनो. ते सुद्धा दुरुस्त करून घ्यायचे आहेत आणि ते दुरुस्त झाल्यावर ती रक्कम पण लवकरात लवकर या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे मित्रांनो. तसेच काही जणांच्या रकमा तयार असून अकाउंट नंबर चुकीचे देण्यात आलेले मित्रांनो, त्यामुळे सुद्धा खात्यावर पैसे जमा करण्याकरिता वेळ लागत आहे मित्रांनो. तर मित्र, आपण या अगोदरच बऱ्याच वेळा सांगितलेलं होतं की बा शासन निर्णय जे पारित झालेले आहेत, मंजुरी मिळालेली आहे आणि या शेतकऱ्यांना एवढ्या एवढा रकमा मिळणार आहेत, एवढ्या एवढा रकमा या या जिल्ह्याकरिता या मंडळाकरिता मंजूर झालेल्या आहेत. त्यावेळेस खूप साऱ्या शेतकऱ्यांना पैसे आले सुद्धा, परंतु ज्या शेतकऱ्यांना पैसे नाही आले त्या शेतकऱ्यांनी वेळोवेळी खूप नाराजी व्यक्त केलेली होती, खूप रोष व्यक्त केलेला होता मित्रांनो.
तर मित्रो, त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं की बाबा खूप सारी अशी कारणे असतात, खूप सारी अशी कारणे आहेत ज्यामुळे तुम्हाला ते पैसे मिळालेले नाही आहेत. त्याच्यानंतर सुद्धा जवळपास सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांमधून जी कारणे आहेत, फार्मर I D असणे नसणे, फार्मर I D approve नसणे, आधार लिंक नसणे, आधारला मोबाईल नंबर लिंक नसणे, सातबारा लिंक नसते, के वाय सी करलेली असणे नसणे, के वाय सीची अट त्यांनी शिथिल केली होती, परंतु आता परत ती लागू केलेली आहे, ती आवश्यक झालेली आहे, कारण खूप फार्मर I D खूप साऱ्या जणांचे बनलेले नाहीत आणि ज्यांचे बनले त्यांचे अप्रूव्ह झालेले नाहीत मित्रांनो. त्यामुळे के वाय सी तुम्हाला करावी लागणारच आहे. कुठे करायची, कुठून नंबर घ्यायचा, सेतूत जायचं की सी एस सी सेंटरमध्ये जायचं, तलाठ्याला भेटायचं, एवढं सर्व गोष्टी होऊन सुद्धा जर तुम्हाला पैसे नाही मिळाले तर तहसील कार्यालयामध्ये कागदपत्र जमा करायची. या सर्व गोष्टी आपण या अगोदर सर्व व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत मित्रांनो. सोबतच ज्या शेतकऱ्यांचं सामायिक क्षेत्र आहे त्या सामायिक शेतकऱ्यांच्या लाभधारकांना ते अनुदान मिळण्याकरिता त्यांनी त्यांच्या सामायिक क्षेत्राचं ना हरकत सुद्धा जमा करावं याच्या तलाठी साहेबांकडे तहसीलमध्ये, या सर्व गोष्टी आजपर्यंत मी जवळपास सर्वदूर क्लिअर करून दिलेल्या आहेत तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांकरिता. तरी सुद्धा खूप साऱ्या शेतकऱ्यांमध्ये नाराजी आणि रोष राहतच होता की बा आम्हाला पैसे मिळाले नाही, आम्हाला पैसे मिळालेले नाही, कारणही तसं व्हायचं. परंतु मी बऱ्याचशा शेतकऱ्यांना यावेळी याच्या अगोदर सुद्धा सांगितलेलं होतं की तुम्ही ज्यावेळेस मला सांगत असता की तुम्हाला शेतकऱ्यांना पैसे आले नाही, अनुदान मिळालेले नाही, अतिवृष्टीची मदत मिळालेली नाही तुमच्या भागामध्ये, त्यामध्ये बरेचसे शेतकरी असं सुद्धा सांगत होते की आमच्या भागामध्ये कुणालाच मिळालेले नाही. परंतु मित्र, मी पाहिलेलं आहे तुम्ही जी कमेंट करत होते त्याच कमेंट म्हणजे त्या कमेंटच्या खाली तुमच्या भागातील, तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील, महसूल मंडळातील, सज्जातील खूप साऱ्या शेतकऱ्यांनी त्यांच्या नावासगट, क्षेत्रफळासगट, त्यांना मिळालेल्या रकमेसगट प्रतिक्रिया नोंदवल्या होत्या. तर तुम्ही लक्षात घ्या, सर्व जणांना पैसे आलेले नाही हे मान्य करू शकतो, पण खूप साऱ्या जास्त जणांना पैसे आलेले आणि बरेचसे जण पैसे बाकी आहेत आणि ते जे ज्यांचे पैसे बाकी आहेत त्यासाठी ज्या साऱ्या गोष्टी आपण सर्वांच्या शेतकऱ्यांच्या समोर आणत आहोत, त्यांच्या निदर्शनास आणून देत आहोत, जेणेकरून या सर्व गोष्टी केल्याच्या नंतर तुम्हाला लवकरात लवकर अनुदान, अतिवृष्टीची मदत कशी मिळेल याकरिता तुम्हाला मदत होईल मित्रांनो. तर मित्र हो, हा होता एक सोलापूर जिल्हा. लवकरात लवकर राहिलेल्या बाकीच्या इतर जिल्ह्यांपैकी एक एक जिल्ह्यांची जसजशी अपडेट तुमच्या समोर मला आणता येईल तो मी नक्कीच प्रयत्न करेन आणि इतर जिल्ह्यांची माहिती सुद्धा तुमच्या सर्वांसमोर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर मित्र, ही होती सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीची मदत आणि रब्बीचे अनुदान न मिळालेल्या शेतकऱ्यांकरिता एक महत्त्वाची अपडेट. त्या सर्व शेतकरी बांधवांनी केवायसी करून घ्यायची आहे आणि जी कागदपत्रे अपलोड करायची किंवा जी त्यांना सादर करायची आहे तहसीलमध्ये, तलाठी कार्यालयामध्ये, त्यासुद्धा करून घ्या. फार्मर I D सुद्धा काढून घ्या, तुमचे पैसे लवकरात लवकर जमा होऊन जातील. तर आशा करतो मित्रांनो, या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या राहिलेल्या अनुदानासंदर्भातली ही महत्त्वाची माहिती अपडेट आपणाला उपयोगी पडेल. अशीच माहिती वेळोवेळी विश्वासार्ह माहिती आपणा सर्वांसमोर सर्वात अगोदर मिळेल. याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या, या व्हिडिओला सुद्धा बेल आयकॉनचे बटन दाबून लाईक करून घ्या आणि इतर शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ, या व्हिडिओमधली माहिती पोहोचेल याकरिता हा व्हिडिओ सुद्धा त्यांच्यापर्यंत सर्वदूर शेअर करा मित्रांनो. न भेटूया लवकर या याच्या व्यतिरिक्त पीक विम्या संदर्भातल्या दोन हजार चोवीसच्या आणि दोन हजार पंचवीसच्या माहितीची अपडेट घेऊन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.